नमस्कार मित्र हो, दीपस्तंभ या पुस्तकातील भाग 3 आज आपण बघणार आहोत. यामध्ये आपण प्रकरण 3 राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. राष्ट्रपिता महात्मा गांधी येणाऱ्या अनेक पिढ्या क्वचितच विश्वास ठेवतील असा एक मानव पृथ्वीतलावर येऊन गेला. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी गांधीजींच्या 70व्या वाढदिवशी हे उद्गार काढलेत. जेव्हा गांधीजींची 30 जानेवारी 1948 रोजी हत्या झाली तेव्हा हिंदुस्तान स्टँडर्डने एक छोटेसे मर्मभेदी लिखाण प्रस्तुत केले. ज्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी गांधीजी जगले त्याच जनतेने त्यांची हत्या केली. इतिहासातील शुक्रवारी झालेली ही दुसरी हत्या, कारण याच दिवशी 1915 वर्षापूर्वी येशू ख्रिस्ताची हत्या झाली. गांधीजी आम्हाला क्षमा करा. 1920 साली लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर गांधीजी राजकीय क्षितिजावर प्रकर्षाने दिसले. तोपर्यंत इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे प्रादेशिक पक्ष व काही ठराविक व्यक्ती म्हणजे समूह यांची आघाडी होती. गांधीजींनी स्वातंत्र्य लढा पुढे नेण्यासाठी त्याचे खऱ्या अर्थाने एका राजकीय पक्षात रूपांतर केले. त्यांनी अहिंसक प्रतिकाराचे नवे शस्त्र शोधून काढले, ज्याचा प्रयोग सबंध जगात तोपर्यंत कुठेही झालेला नव्हता आणि ते देखील आश्चर्यकारक फलप्राप्तीने. हे अहिंसक शस्त्र शोधणे व त्याचा यथोचित वापर करणे एका सत्प्रवृत्त व्यक्तीलाच शक्य होते. 1908 साली दक्षिण आफ्रिकेत असताना मीर आलम नावाच्या भाडोत्री पठाणाने एका दंडुक्याने त्यांच्या डोक्यावर सतत प्रहार केले आणि जवळजवळ त्यांना मृत्यूच्या खाईत लोटले. गांधीजी बेशुद्ध पडले आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. गांधीजी शुद्धीवर आले व त्यांच्या मुखातून देववाणी, मीर आलमला सोडा. जेव्हा पोलीस कोठडीतून बाहेर पडल्यावर मीर आलमला हे समजलं तेव्हा तो हॉस्पिटलकडे धावला. गांधीजींच्या पायावर त्याने लोळण घातली आणि एखाद्या लहान मुलासारखा ढसा ढसा रडायला लागला. अहिंसक प्रतिकाराचा बोलका अनुभव दांडी यात्रेच्या वेळी आला. काही जणांनी त्याची तुलना येशू ख्रिस्ताच्या जेरुसलेमच्या यात्रेशी केली. मिठाच्या कायद्याचा प्रतिकात्मक विरोध याची इतर नेत्यांनी थट्टा केली. याचा स्वातंत्र्य लढ्याशी काय संबंध असा प्रश्न विचारला. प्रत्यक्षात जे काही घडले ते सर्वांच्या डोक्यावरून गेले. संबंध देशात असंतोषाचा भडका उडाला. गांधीजींनी दाखवले की हिंसक, विक्षिप्त आणि भौतिकवादी जगात नैतिक मूल्यांच्या आधारे केलेल्या अहिंसक प्रतिकार ही एक प्रचंड शक्ती ठरते. अर्थात त्याच्या मर्यादा ते जाणून होते आणि प्रसंगी माघार घ्यायला देखील ते कचरले नाहीत. 1924 साली बेळगावला झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष असताना त्यांनी लेनिनच्या मृत्यूबद्दल दुखवट्याचा ठराव पास करायला देखील विरोध केला, कारण त्याने हिंसक मार्ग चोखाळला होता. 4 वर्षांनी त्यांनी लिहिले, बोल्शेविक ध्येयवादाच्या मागे असंख्य स्त्री पुरुषाच्या त्यागाने पुलकित झालेले ध्येय वाऱ्यासरशी वाहून जाणार नाही. पुढे सुप्रसिद्ध मिरत कटाच्या खटल्यात गोवल्या गेलेल्या कम्युनिस्टांना भेटायला गांधीजी तुरुंगात गेले व त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात त्यांचे मौलिक सहकार्य मागितले. त्यावेळी कॉम्रेड डांगेंनी चौरीचौरा घटनेचा उल्लेख करून त्यांना विचारले, एवढ्या मोठ्या चळवळीत अशी एखादी हिंसक घटना घडली तर तुम्ही आंदोलन मागे घेणार का? क्षणभर थांबून गांधीजी म्हणाले, नाही. आणि जेव्हा 1947 साली काश्मीरमधून पाकिस्तानी हल्लेखोरांना पिटाळून लावण्यासाठी सैन्य पाठवावे लागले तेव्हा केंद्र सरकारने त्यांचे आशीर्वाद मिळवले. त्याचे स्पष्टीकरण करताना ते म्हणाले, सत्य आणि अहिंसा या डोंगरासारख्या पुरातन आहेत. मी जास्तीत जास्त व्यापक प्रमाणावर त्यांचे प्रयोग केले. कल्पना दत्त आणि अरुणा असफ अली या क्रांतिकारक तरुणींना त्यांनी आपल्या कन्या मानले. गांधीजींशी पत्रव्यवहार करताना एकदा कॉम्रेड पूरणचंद्र जोशी म्हणाले, तुम्ही केवळ मलाच पित्यासमान नाही आहात, तुम्ही ह्या राष्ट्राचे पिता आहात. काळाच्या ओघात सर्व भारतीय जनता त्यांना राष्ट्रपिता म्हणून वंदन करायला लागली. या भारतात निरनिराळे धर्म, वंश व भाषिक गट आहेत. या सर्वांची मिळून एक एकसंघ संस्कृती साकारली आहे. भारतीय एकात्मतेची आणि समरसतेची अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील.
शिखांच्या धर्मग्रंथात संत नामदेव, कबीर आणि शेख फरीदा यांचे अभंग आढळतात. धुलिवंदन हा सण हजरत निजामुद्दीन यांच्या दर्ग्यातही साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांनीही हिंदू मुस्लिम एकतेची आवश्यकता प्रतिपादन करण्यावर भर दिला होता. भारतीय राजकारणाच्या पटलावर महात्मा गांधीजींचा उदय होण्याआधी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी स्पष्ट व स्वच्छ शब्दात सांगितले होते की भारतासारख्या अवाढव्य आणि खंडप्राय देशात हिंदू मुस्लिम एकतेशिवाय पर्याय नाही. इतिहासापासून आपण योग्य तो धडा घेतला पाहिजे. राजा अकबराने दाखवलेल्या धर्मनिरपेक्षतेच्या मार्गावरून आपण वाटचाल केली पाहिजे आणि त्याचा वंशज औरंगजेब याच्या कार्यविचाराकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं पाहिजे. समाजातील काही गट लोकमान्य टिळकांना जाणीवपूर्वक हिंदू नेता म्हणून प्रस्थापित करू पाहतात, पण हीच मंडळी टिळकांनी 1916 साली लखनौ येथे हिंदू मुस्लिम एकतेसाठी केलेला करार दुर्लक्षित करतात. गांधींनीही हे विचार समाजात रुजविण्यासाठी अथक परिश्रम केले. 1937 साली निवडणुकात काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यात खरी लढत झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा घटक असलेल्या हिंदू महासभेची या निवडणुकीत धुळधाण उडाली. त्यांच्या लक्षात आलं की गांधी आणि गांधी विचार हेच आपल्या हिंदू राष्ट्रनिर्मितीच्या ध्येयातील अडथळे आहेत. त्यामुळे गांधींना मारण्याचा पहिला प्रयत्न 1934 साली पुण्यात झाला. त्यावेळी पाकिस्तानच्या मागणीचा प्रश्न उपस्थित नव्हता. 1944 साली पाचगणी येथे गांधीजी प्रार्थना सभा सुरू होती. त्यावेळी नथुराम गोडसे आपल्याकडील खंजिराने गांधींचा खून करणार होता, पण महाबळेश्वरच्या भिलारे गुरुजींनी त्याला अडवलं आणि त्याच्या हातून खंजीर हिसकावून घेतला. 1944 साली भारताची फाळणी झालेली नव्हती. 55 कोटींचा प्रश्नही निर्माण झालेला नव्हता. 1945 ते 46 सालच्या दरम्यानच्या सत्तांतराची प्रक्रिया वेगाने आकार घेत होती, पण याच काळात हिंदू मुसलमानांच्या दंगलींनी उच्छाद मांडला होता. लाखो लोक मिळेल त्या साधनानिशी ट्रेन, बैलगाडी स्थलांतर करीत होती. वर्षानुवर्षे ज्या जागेवर राहिलो ती जागा सोडून जाताना प्रत्येकजण गहिवरला होता. पण धर्माच्या नावावर माणसं रानटी पिशाच्याप्रमाणे वागत होती. जवळजवळ 5 लाख लोक या दंगलीत मारली गेली. जगातल्या प्रमुख 10 भयानक मानवतेच्या काळीमा फासणाऱ्या घटनांमध्ये फाळणीच्या वेळी झालेल्या दंगलींचा उल्लेख केला जातो.
गांधीजींनी 15 ऑगस्ट 1947 रोजी म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यदिनी 24 तासांचे उपोषण केले. जेव्हा बंगालमधून भीषण हिंसाचाराच्या बातम्या यायला लागल्या तेव्हा गांधीजी तिकडे धावले. 77 वर्षांचा हा वृद्ध नेता 7 आठवड्यात 116 मैल चालत राहिला. नौखालीच्या आगीतून त्या मुस्लिम बहुसंख्य असलेल्या प्रदेशातून प्राणाची पर्वा न करता हा शांतिदूत पायी प्रवास करीत होता. वाघाच्या गुहेत शिरून त्याच्यासमोर दंड थोपटून उभा राहणारा आणि पिंजऱ्यातल्या वाघाला बाहेरून दगड मारणारा यातला फरक सर्वांना दिसला. दंगलीचे केंद्र दिल्लीकडे सरकले. तिथे पुन्हा शांततेसाठी उपोषण. 20 जानेवारी 1948 रोजी गांधीजींच्या प्रार्थना सभेत बॉम्ब फेकण्यात आला. शेवटी आणखी 10 दिवसांनी त्या सैतानाने, नथुराम गोडसेंनी त्यांचा बळी घेतला. गांधीजी अतिशय धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांनी लहानपणापासून वैष्णव पंथ स्वीकारला होता. त्यांच्या प्रार्थनेवर विश्वास होता. स्वतंत्र भारतात रामराज्य अवतरावे हाच त्यांचा विचार होता. नथुराम नामक माथेफिरूने जेव्हा त्यांच्यावर गोळ्या झाडल्या तेव्हा त्यांच्या तोंडून हे राम हे अखेरचे शब्द बाहेर पडले. गांधीजींचे चरित्रकार रोमा रोला यांची गांधीविषयीची प्रतिक्रिया यथायोग्यच आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की ते आपल्या युगाचे सेंट पॉल होते. गांधीजींनी ज्या प्रश्नांना तोंड दिले, हिंदू मुस्लिम कलह, दलित व आदिवासी यांची सामाजिक दडपशाही, हिंसा व त्यांच्या अखेरच्या पर्वात बघायला मिळालेली भ्रष्ट संस्कृती, हे सर्व प्रश्न आता खूपच जास्त गंभीर बनलेले आहेत. भारतीय राजकारणाची सर्वस्वी नवीन मूल्यमापन करणे ही काळाची गरज आहे. गांधीजी थोर होते याचे कारण त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सर्वांना मोहिनी घातलीच, पण त्याचबरोबर स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी लोकांच्या स्वार्थी आकांक्षांशी हिमतीने सामना दिला. त्यांनी फार पूर्वी जे सांगितले ते आज तर जास्त प्रकर्षाने जाणवते. ते असे की या जगात प्रत्येकाच्या गरजा भागवण्यासाठी सर्व काही पुरेसे आहे, परंतु माणसाची देखील हाव भागवणं शक्य नाही. धन्यवाद.